ट्रक टर्मिनल या ठिकाणी काल रात्री 12 वाजता आग लागली होती. माझ्या पाठीमागे बघू शकता आपण, फायर ब्रिगेडचे अधिकारी या ठिकाणी आताही आग विझवत आहेत. रात्री आग जी लागलेली होती ती आताही आग विझलेली नाही. आग आणखी वाढतच चाललेली आहे. माझ्या इथे बाजूला बघू शकता की 2 ते 3 बस जळालेल्या आहेत आणि या ठिकाणी भंगारचं गोडाऊन सुद्धा आहे आणि इथं पुट्ट्याचे गोडाऊन, कोळशाचे गोडाऊन आणि इनलिगल गोडाऊन मोठ्या प्रमाणात आहेत. तुर्भे गावातील काही गावगुंड आहेत, ते त्यांच्या आशीर्वादामुळे या ठिकाणी पूर्ण इनलिगल गोडाऊन वगैरे उभे केलेले आहेत आणि ही आग आणखी वाढू शकते किंवा आग आणखी काही वर्ष, काही महिन्यांनी या ठिकाणी आग लागू शकते, कारण या ठिकाणी आणखी भंगार गोडाऊन, भंगार गाड्या, या पुट्ट्याचे गोडाऊन वगैरे आहेत. या ठिकाणी माझ्या इथे बघू शकता, या ठिकाणी कोळसा या आणखी पडलेला आहे. हे इनलिगल गोडाऊन इथे आलेच कसे, असा प्रश्न नागरिक या ठिकाणी उपस्थित करतायत. सिडको, पालिका आणि पोलीस प्रशासन या ठिकाणी का कारवाई करत नाही, असे नागरिक या ठिकाणी प्रश्न विचारत आहेत. आता भविष्यामध्ये आणखी यापेक्षा मोठी आग लागू शकते, कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आणखीही मोठ्या प्रमाणात गोडाऊन आणि इलिगल गाड्या वगैरे, भंगार गाड्या पडलेल्या आहेत. त्यामुळं आता प्रशासनाने जागं झालं पाहिजे, नाहीतर पुढे भविष्यामध्ये मोठी हानी होऊ शकते.